आधीच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की माझ्या फ्रेंडचं हळदी कुंकू होतं, त्यासाठी आम्ही खूप मस्त रेडी वगैरे झालं होतं, छानसं डेकोरेशन वगैरे केलं होतं त्यांच्या नवीन घरामध्ये. तर ते झाल्यानंतरनं RiyuChaBornhan करायचं होतं, BornhanSpecial करायचं होतं. पण आता ती तयारी झाल्यानंतरनं एक दिवस मी गॅप ठेवला होता, जेणेकरून मला RiyuChaBornhanची छानशी तयारी करता येईल, हाच उद्देश होता. पण तसं काही झालं नाही. आपण कितीही वेळ ठेवला ना किंवा वेळ असला ना, आपल्याकडनं त्या गोष्टी होत नाही. जेवढ्या घाई गडबडीत होऊन जातात ना, तर त्या खूप छान होतात, असं मला तरी वाटतं किंवा माझा तरी हा एक्सपिरियन्स आहे. तर असंच काहीसं झालं. तो दिवस माझा पूर्ण वेस्ट गेला होता. आणि रात्री जेवण वगैरे झाल्यानंतर ना डेकोरेशनला मात्र मी सुरुवात केली. डेकोरेशन कसं करायचं, काय करायचं, खरं तर काहीच आयडिया नव्हती किंवा ज्या काही आपण पाहिलेलं असतं ना ते तर आपल्याला काही व्यवस्थित असं जमणार नसतं. मग आपलंच काहीतरी इनोव्हेटिव्ह आणि क्रिएटिव्ह <laughs> करायचं मी ठरवलं आणि डेकोरेशनला मस्त अशी सुरुवात केली. RiyuChaBornhan नाव टाकून घेतलं आणि ते कशाने कलर करायचं म्हणजे माझ्याकडं ना ब्रश पण इतका छोटा नव्हता. मग जो काय मला मेहंदीचा कोन हळदी कुंकवात मिळाला होता ना, तर त्याचंच ते शार्प असं टोक होतं. म्हटलं चला हेच कलरमध्ये बुडवून घेऊयात आणि त्यानेच ते नाव मी करून घेतलेलं आहे. छान असं नाव वगैरे झाल्यानंतर हे काईट वगैरे मी ऑलरेडी कट करून ठेवले होते. सर्व माझी तयारी झाली होती. ही ह्याच दिवशी केलेली आहे, कोणतीच गोष्ट मी आधी केली नव्हती. थोडंफार केलं होतं तर त्या काय मला इतकं आवडलं नाही, म्हणून मग ते त्या गोष्टी तशाच ठेवल्या. जसं मी आधी व्लॉगमध्ये सांगितलं होतं की RiyuChaBornhanच्या डेकोरेशनची वगैरे Bornhanच्या तयारी स्टार्ट झालेली आहे, पण ते काय मला असं छान वाटलं नाही. मग मी ते त्या गोष्टी तशाच ठेवल्या आणि नंतर परत हे नवीनच काहीतरी नव्याने सुरुवात केली होती. आणि रात्रीचे 12 वाजले होते तरीसुद्धा माझी ही गडबड चालू होती. आता RiyuChaBornhan उद्या BornhanSpecial आहे तर डेकोरेशन मस्त असं झालंच पाहिजे, हा जरी उद्देश असला तरी आपल्याला जेवढं पॉसिबल होतं तेवढ्या आपण गोष्टी करतच असतो. तर ह्या दोन ज्या पतंगाच्या माळा आहे ना, तर त्या मी साईडला लावणार होते. आणि नंतर न परत आता BornhanSpecial वगैरे खूप सिम्पल वाटत होतं, जे काय नाव टाकलेलं दिसतंय तुम्हाला तर ते, तर म्हणून माझ्याकडे ही लेस होती आणि आता ही लेससुद्धा ह्या काईटला पुरते की नाही याचीसुद्धा खूप जास्त भीती होती. तरीसुद्धा मी ना ग्लू गनच्या साह्याने आता ती चिटकवायला सुरुवात केली होती. आणि Ishaan मध्ये मध्ये लुडबुड करतोय, त्यालासुद्धा मम्माला हेल्प करायची, पण मला असं वाटतं की त्याला थोडंसं भाजेल वगैरे म्हणून मी त्याच्या हातात ग्लू गन काय देत नव्हते. पण त्याचं मध्ये मध्ये होतं की मम्मा मी करतो ना, मी करतो ना, म्हणून तो मध्ये मध्ये येतोय आणि सारखाच म्हणतोय मम्मा दे प्लीज असं तसं. शेवटी तो तिथे येऊन बसलाच आणि त्याने ग्लू गन हातात घेतलीच आणि त्याला चटकासुद्धा बसला आणि तेव्हाच तो शांत झाला होता. म्हणजे येत नाही तरी पण मम्मा मला करू दे ना, हे ना ते ना. खरं तर त्यांनी पण शिकायला पाहिजे, पण एवढं काही मोठा नाही आहे तो की ह्या गोष्टी तो शिकलाच पाहिजे. आता ही लेस इतकीशी राहिली होती, तसाही माझा जीव आणखीनच घाबरत होता की अरे पुरेल की नाही, पुरेल की नाही, इतकं सारा काईट झालेला आहे आणि थोड्यासाठी मग हे नको व्हायला. पण फायनली काईटला ही लेस कम्प्लिटली माझी झाली तेव्हा जीवात जीव आला. आणि बोरणांचा जो काय काईट होता मेन तो माझा कंप्लीट झाला होता. छोटे छोटे डेकोरेशनसाठी लागणारे जे काही काईट होते त्याच्याही दोन माळा माझ्या रेडी झाल्या होत्या. आता यानंतरनं काय करायचं, तर मग मी ना ही ट्रेन जी होती तर तीच बनवायला घेतली. आता ही बिस्किटाची ट्रेन आपण आहे ना साखरेचा पाक वगैरे करूनसुद्धा त्याने चिपकवू शकतो, पण तितका काय वेळ नव्हता किंवा ह्या ग्लूगनने सुद्धा खूप छान चिकटले जाते म्हणून. आणि तसंही ही बिस्किट आहे ना आपण साखरेच्या पाकात वगैरे जरी केली तर खूप जास्त मॉइश्चर वगैरे असल्यामुळं किंवा थंड असल्यामुळं हे ना पूर्ण लूज होऊन जातात बिस्किटं, एकदम हे होऊन जातात ना. म्हणून मग मी काय ठरवलं की हे तर तसे बिस्किटं खाल्ले जाणार नाहीत, म्हणून आपण डायरेक्ट ग्लूगनच्या साह्याने हे चिटकून घ्यावेत. म्हणूनच मी ना ते ग्लूगनच्या साह्याने या ट्रेनची तयारी जी काय आहे ना तर ती करत होते. त्याने सुद्धा खूप सुंदर चिकटलं जातं आणि तशी बिस्किटं फेकावेच लागणार होते, कारण की ऑप्शन दुसरा काहीच नव्हता माझ्याकडं आणि वेळसुद्धा कमी असल्यामुळं ती बिस्किटंसुद्धा खाण्यात येणार नव्हती. त्यामुळं मग मी हा डिसिजन घेतला की ग्लूगननेच आपण चिटकून घेऊयात. खाली बेस तयार करून घेतला. त्यानंतर ना आता हे काय ट्रेनचे डबे होते तर ते तयार करते. जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व काही दिसत आहे. आणि हे सर्व बिस्किट आहेत ना तर ते पार्लेजीचे बिस्किट आहे. तुम्ही सर्वांनी ही ट्रेन तुमच्या छोट्याशा चिमुकल्यांच्या बोरणांसाठी बनवलीच असेल. तसं मलाही खूप जास्त डेकोरेशनचं वेड आहे किंवा मला आवडतं म्हणून मग मी करत असते. ईशानचेही पाचही बोरणान मी खूप छान पद्धतीने केलेले आहे. Riyuचे सुद्धा आता हे चौथं चालू आहे. सेम दरवर्षी घरी सर्व गोष्टी बनल्या जातात डेकोरेशनपासून, कारण की महाराष्ट्रात खूप छान छान काईट वगैरे डेकोरेशनच्या वस्तू मिळतात, पण आपल्याला म्हणजे आम्हाला तरी बँगलोरमध्ये ह्या सर्व गोष्टी उपलब्ध होत नाही. तर मग मी ते स्वतः बनवत असते. आता थोड्याफार काही चुका होत असेल तर मी पाहत होते यूट्यूबला की कसं बनवायची, काय बनवायची. तर त्याचा छान आहे ना जे काय ट्रेनचे डबे वगैरे होते तेही रेडी झाले होते, इंजिन रेडी झालं होतं, वरती धुराडी काय म्हणतो ना आपण तर तेही बनवलं होतं. आणि नंतर ना आता हे व्हील्स होते ना साईडचे तर ते पोलोच्या साहाय्याने माझं चिपकवण्याचं काम चालू होतं. तुम्ही तुमची ट्रेन वगैरे कशी बनवली की नाही बनवली हे सुद्धा मला नक्की कमेंटमधून सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीने ही माझी कामं चालू होती. ईशान मला हेल्प करत होता, Riyu आणि त्याचे डॅडा मात्र झोपले होते, कारण की ते खूप जास्त थकले होते आणि रियांचा सुद्धा झोपेचा टायमिंग होऊन गेला होता म्हणून तोही झोपलेला होता. हे सर्व सामान आणायला जायलासुद्धा मला वेळ नव्हता. एक फ्रेंड गेली होती मार्केटमध्ये, तर तिलाच मी येताना ना घेऊन यायला सांगितलं होतं, म्हणून मग तिने सर्व गोष्टी घेऊन आली होती. पोलो म्हणा, चॉकलेट्स म्हणा, जेम्स सर्व जे काय लागतं ते. तर तिलासुद्धा म्हणजे <laughs> खरंच खूप thank you, कारण की तिने घेऊन आली ना त्यामुळं माझं काम खूप जास्त हलकं झालं होतं. आणि आता ही छानशी माझी ट्रेन बनवून झालेली आहे. आणि यानंतर ना आहे ना मी पहिल्यांदाच आहे ना हे ट्रॅक्टर वगैरे होतं ना तर ते बनवत आहे आणि ते पहिल्यांदाच व्हिडिओ यूट्यूबला पाहूनच बनवते आहे, कारण की तशी मला काही आयडिया नव्हती की कसं बनवायचा काय बनवायचा. पण एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं होतं ट्रॅक्टर बनवलेला आणि तो फोटो पाहूनच मी हा ट्रॅक्टर बनवते, खूप जास्त आवडला आणि बनवायचं माझा खूप प्रयत्न <laughs> चालू होते. खरं तर एवढा काही जमत नव्हता, पण तरीसुद्धा पाहून पाहून हां हे असं केलं असेल, तसं केलं असेल, असं आयडिया घेत आणि ईशानही मला हेल्प करत होती की मम्मा हे असं नाही असं, हे व्हील नाही ते व्हील, म्हणजे असं दोघांच्या आमच्या ह्याने ना चालू होतं. खरं तर मी त्याला सांगत होते की लेट खूप झाला आहे इशू, तू झोप, उद्या स्कूलला जायचं आहे, पण तो काय ऐकत नव्हता. तो मम्मा <laughs> मम्मा मी तुला हेल्प करेल. आणि ह्या ट्रॅक्टरच्या आहे ना खाली म्हणजे जेव्हा डेकोरेशनला वगैरे माती पाहिजे होती ना, तर त्यावेळेस ईशान बोलत होत की मम्मा तुला मी हेल्प करेल, मी गार्डनमधून आहे ना माती वगैरे घेऊन येईल आणि हा ट्रॅक्टर त्या मातीमध्ये ठेवू. खरं तर ह्या ट्रॅक्टरच्या मागे नांगरसुद्धा होता, जो की जे बिस्किटं पाहिजे होते ते नांगर बनवण्यासाठी ते माझ्याकडं अवेलेबल नव्हते, म्हणून म्हटलं चला नांगर वगैरे तर काय बनवू नाही, पण आपला हा ट्रॅक्टर आहे ना छान असा रेडी करूयात. तर ट्रॅक्टर रेडी करताना थोडेसे व्हील्स खालीवरती झाले आणि त्याचा बॅलन्स काही व्यवस्थित बसत नव्हता, पण मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल की ट्रॅक्टर माझा कसा बनलेला आहे. त्यानंतर मी लगेचच फ्लावरसुद्धा कट करायला घेतले. आता हे फ्लावर मी आणि माझ्या फ्रेंडने जेव्हा मार्केटमध्ये गेली होती तो व्लॉग मी ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, तर त्यावेळेस तुम्ही पाहिलेलंच आहे की आम्ही फ्लावर्स वगैरे घेऊन आलो. मैत्रिणीच्या घरी जे काही डेकोरेशन केलं त्या दिवशीचे फ्लावर आणि हे फ्लावर तर त्याच दिवशी घेऊन आलेलो आणि मस्त असं खरं तर हे डेकोरेशन झालं होतं. फ्लावर स्वस्त असल्यामुळं जरा खूप जास्तच घेण्यात आले होते, तर हे ते घेऊन आलो. आणि नंतर सकाळी आम्हाला डेकोरेशनसुद्धा करायचं होतं, म्हणून मी इशूला म्हणत होते अरे खूप कंटाळा आला आता आपण झोपूयात. आहे हा पसारा मी खरं तर तसाच ठेवला, कारण की खूप जास्त कंटाळा आला होता. आणि सकाळी सकाळी मग परत उठून बाकीच्या गोष्टीसुद्धा आवरायच्या होत्या, स्वयंपाक हे ते, आणि त्यानंतर ना डेकोरेशनची तयारी. जास्त काय बायकांना मी बोलवणार नव्हती, कारण की ऑलरेडी हळदी कुंकू झालेलं होतं. फक्त 5 बायकांना बोलवून रियांचं औक्षण वगैरे करून त्याचं बोरन्हान करण्याचंच मी ठरवलं होतं. तर आता ईशान इथं बोलतो की मम्मा खरंच खूप जास्त कंटाळा आलाय, चला आपण झोपायला जाऊयात. तर ठीक आहे म्हटलं आणि ह्या सर्व गोष्टी अशाच ठेवल्या आणि सकाळी डायरेक्ट आम्ही हा व्लॉग स्टार्ट करते. तुम्ही पाहू शकता इथं की मी सकाळी <laughs> उठल्यानंतर ना परत एकदा छोटे छोटे काईट बनवलेत हे, आणि तर त्याचीच तयारी मी इथं करते. त्याच्यावर स्माइली फेस वगैरे काढून घेतला आहे, छोटेसे ट्रँगल शेपमध्ये सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी बनवल्या, त्या कलरफुल दिसाव्या. आणि <coughs> जो मेन डेकोरेशनचा पार्ट असणार आहे रियांच्या पाठीमागे बॅकग्राऊंड, तो थोडासा कलरफुल आणि इनोव्हेटिव्ह छान दिसावा म्हणूनच मग मी हे छोटे छोटे काईट बनवले. त्यामध्ये कलरफुल ट्रँगल शेपचं असं काहीतरी आणखीन दोनच माझ्याकडं काईटचे लटकन म्हणजे किंवा दोनच माळा मी बनवलेल्या होत्या, पण आणखीन दोन बनवायच्या हा विचार होता, कारण की फक्त दोन आणि मध्ये Riyuचं नाव हे खूप कमी होऊन जाईल, म्हणून म्हटलं चला आणखीन दोन बनवूयात. तर त्याचीच माझे ना इथं तयारी सुरू झाली होती. आता सकाळी उठल्यानंतर ना मग मी परत ह्या गोष्टी बनवलेल्या आहे, कारण की ऑलरेडी माझ्याकडं यापेक्षा मोठे साईजचे काईट मी बनवून घेतले होते. बाकी तर गोष्टी सर्व तशाच होत्या. आणि हे सर्व झाल्यानंतर ना सर्व पसारा मी आवरावर केला, स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. आणि जेव्हा मी स्वयंपाक बनवत होते ना त्याच वेळेस माझी फ्रेंड आली होती, ती म्हणजे रांगोळी काढण्यासाठी आणि मला हेल्प करण्यासाठी. तर हे चौरंग वगैरे होतं किंवा हे तुम्हाला डेकोरेशन्समध्ये हे भांडं जे दिसतंय तर ते मैत्रिणीकडे जाऊन आले, घेऊन आले. माझ्याकडे ह्या गोष्टी नाही आहेत तर त्यांच्याकडनं घेऊन आले. आणि परत मग माझी आता इथं डेकोरेशनची तयारी झाली आहे. आता आंघोळ वगैरे क्लिनिंग जवळपास माझं झालं होतं, थोड्याफार गोष्टी राहिल्या होत्या तर त्या करायच्या होत्या डेकोरेशन झाल्यानंतरनं. आणि आता इथं डेकोरेशनला मी स्टार्ट केलं आहे. मैत्रिणीने सुद्धा खूप सुंदर रांगोळी काढली होती, मला तर खूप जास्त आवडली होती RiyuChaBornhanची रांगोळी. तर तीही तुम्हाला मी एका शॉर्ट म्हणजे आपल्या जो काही शॉर्ट व्हिडिओ येईल ना त्यामध्येच दाखवणार आहे. आता इतकं सर्व काही पॉसिबल नाही आहे, जास्त कॅमेरा घेऊन इकडं तिकडं फिरणंसुद्धा वेळ नव्हता. फक्त फटाफट डेकोरेशन करायचं हाच एक <laughs> माझा मोटो होता, म्हणून मग मी जास्त काही व्हिडिओसुद्धा शूट केलेला नाही आहे डेकोरेशन वगैरे करताना. आता जनरली बऱ्याच वेळा काय होतं ना की बाहेरून डेकोरेशन करून घेतलं जातं, बाहेरून फोटोशूट वगैरे करून घेतलं जातं. पण या सर्व गोष्टी मला स्वतःला करायला खूप जास्त आवडतात. माझ्याकडं कॅमेरासुद्धा आहे, तर खूप वेळेस म्हणजे आत्तापर्यंत खूप जास्त फोटोशूटसुद्धा मी केले, माझ्या मुलांचे म्हणा किंवा मैत्रिणींच्या मुलांचेसुद्धा. तर ते कधी मी असं चॅनलवरती वगैरे दाखवले नाही, पण यापुढे जेव्हाही मी करेल तर त्यावेळेस थोडाफार का होईना पण शॉर्ट तुम्हाला नक्की. हीच ती रांगोळी आहे जी की माझ्या फ्रेंडने काढलेली आहे आणि तिला माझी आज कसलीही हेल्प झाली नाही, कारण की मला घरातली कामं भरपूर होती, त्यामुळे तिनेच ही रांगोळी काढली. आणि रात्री जेव्हा मी व्हिडिओ शूट करत होते ना त्यावेळेस हा छोटासा शॉर्ट घेतलेला मला सापडला, म्हणून मी लगेचच ॲड करून दिला की तुम्हालाही जास्त वेटिंग वगैरे नको, मी कशी रांगोळी काढली होती म्हणून. तर ही अशी काहीशी ती छानशी रांगोळी माझ्या फ्रेंडने काढलेली होती. आणि हे जे काय डेकोरेशन होतं तर ते असं काहीसं होतं. आता इथं सोफा बनवला आहे, ट्रेन बनवली आहे, सायकल बनवलेली आहे आणि आणखीन ट्रॅक्टरसुद्धा बनवलेला आहे. तर असं होतं Riyuचं छोटं.